दादांनो, आपल्या आजच्या या लेक्चरमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला, गुड गुड इव्हिनिंग सर्वांना. आज आपण हे जे लेक्चर घेतोय हे आहे तुमचं 28 क्रमांकाचं लेक्चर आहे. ओके, चला, त्याच्यामुळे या लेक्चरला आपण फास्टमध्ये सुरुवात करूयात, फास्टमध्ये लेक्चर आटपूयात. चला, सॉरी, बघा, Vijaypath Prabodhini पुणे यांच्या माध्यमातून आपण लाडकी बहीण सिरीज ही लेक्चर सिरीज चालू केली होती. तर कुठल्या पदासाठी, तर anganwadi mukhyasevika किंवा पर्यवेक्षिका या पदासाठी आपण विषय आहे आपला तांत्रिक विषय, 80 मार्काचा हा टोटल विषय आहे. या 80 मार्काच्यासाठी आपण ही लेक्चर सिरीज मोफत इथे चालू केली होती. तर याच लेक्चर सिरीजचा आज भाग क्रमांक 28 हा आहे तुमच्यासमोर. 28वा दिवस आपण कंटिन्यू तुमच्यासमोर हे आपले तांत्रिकचे 15 क्वेश्चन तुमच्यासमोर रोज घेत असतो. ही जी लेक्चर सिरीज आहे ही तुमच्यासाठी MPSC असेल, सरळ सेवा असेल, TCS असेल, IBPS असेल, या सर्वांसाठी PYQ म्हणून तुम्ही वापरू शकतात. तर आपले मार्गदर्शक आहेत sachin kurund सर, जे की राज्यकर निरीक्षक म्हणजे STI, आणि मी स्वतः मनीष मानकर कृषी प्राध्यापक तुमच्यासमोर आहे. चला, पहिल्या क्रमांकाचा क्वेश्चन तुमच्यासमोर ठेवतोय. हा क्वेश्चन चालू करण्याआधी सर्व ताईंना एकच विनंती आहे की व्हिडिओला सर्व ताईंनी लाईक केलं पाहिजे. चॅनलवर अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला लवकर. तर बघा, पहिला प्रश्न आहे तुमच्यासमोर, साथ उद्रेक कळविल्यास आशा सेविकेस किती अनुदान दिल्या जाते? साथ उद्रेक कळविल्यास म्हणजे कुठल्या तरी साथीचा उद्रेक होऊ शकतो, हे जर कळवलं एखाद्या आशा वर्करनी तर तिला किती अनुदान दिल्या जातं? चला, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. 100 रुपये, 200 रुपये, 10 रुपये की 25 रुपये? चला, या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला जबरदस्त अशा पद्धतीने द्यावं लागणार आहे. खूप चांगला प्रश्न आहे. साथ उद्रेक कळविल्यास अशा स्वयंसेविकेस किती अनुदान दिले जाते? या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. चला, 10 ताई इथं माझ्या समोर लाईव्ह आहेत या लेक्चरसाठी. फक्त 2च ताईंनी लाईक केलं आहे, म्हणून ताई सर्वात जास्त ताईंना विनंती आहे की लाईक करून टाका या लेक्चरला, कारण लाईक केलं, सबस्क्राईब केलं आणि तुम्ही प्रेझेंटीचा पी जर लेक्चर कमेंटमध्ये टाकला तर आम्हाला बरं वाटतं. चला, अनिता ताई आहे, सुवर्णा ताई आहे, <clears throat> चला मोहिनी ताई आहे, इशिता ताई आहे, स्नेहल ताई आहे, सर्वांचं स्वागत आहे. तर बघा, किती रुपये द्यावा लागतात साथ उद्रेक कळविल्यास? तर 100 रुपये हे अनुदान त्या ताईंना इथं मिळत असतं, आशा वर्कर ताईंना. ठीक आहे, चला दुसऱ्या क्रमांकाचा प्रश्न तुमच्या समोर आहे. ओके, एकच मिनिटं फक्त. चला लवकर, फास्ट फास्ट. चला, दुसऱ्या क्रमांकाचा प्रश्न तुमच्या समोर ठेवतोय. देशात 2005 साली सुरू झालेल्या राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियानात <coughs> NRHM किती राज्यावर विशेष भर देण्यात आला? ही जी NRHM ही जी योजना आहे, ही योजना टोटल किती राज्यांमध्ये, किती राज्यामध्ये ही योजना चालवण्यात आली 2005 साली सुरुवातीला? चला, 18, 20, 22 का 16? 18, 20, 22 का 16?
चला लवकर लवकर तुम्हाला या प्रश्नांची उत्तरं द्यायची आहेत. चला ताईंनो, लवकर लवकर या प्रश्नाचे उत्तर तुम्ही द्या, जेणेकरून तुम्हाला फास्ट फास्ट या लेक्चरमध्ये समोर जाता येईल. स्नेहलताई म्हणतात 18, सुवर्णाताई म्हणतात 18, क्या बात है, जबरदस्त. अनिताताई चव्हाण जबरदस्त. चला 18 हे आन्सर येते, 18 18. मोहिनीताई 18. तर मग या प्रश्नाचं उत्तर हे 18च राज्य आहेत. सुरुवातीला टोटल भारतातील 18 राज्यांमध्ये NHRM म्हणजे नॅशनल रुरल हेल्थ मिशन, ज्यालाच आपण राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियान असे म्हणतो, हे चालवण्यात आलेलं होतं. चला प्रश्न क्रमांक 3 तुमच्या समोर ठेवतोय. <coughs> भारतात राष्ट्रीय एड्स दिन, भारतात राष्ट्रीय एड्स दिन किंवा भारतात राष्ट्रीय एड्स नियंत्रण कार्यक्रमाची सुरुवात कधीपासून झाली? जो एड्स नियंत्रण हे दिन आहे तो भारतात <coughs> केव्हापासून झालाय? कशामुळे होतो एड्स? तर HIV या व्हायरसमुळे. कुठल्या वर्षीपासून झालेला आहे? ठीक आहे, चला ऑप्शन क्रमांक 1 आहे 1992, ऑप्शन क्रमांक 2 1995, ऑप्शन क्रमांक 3 1999, ऑप्शन क्रमांक 4 2000. तर कुठल्या साली झाली? सर्व ताईंचं उत्तर येतंय मला, बरोबर येतंय. चला अनिताताई, मोहिनीताई, स्नेहलताई जबरदस्त प्रकारे उत्तर देत आहेत. ओके, 1992 या साली एड्स नियंत्रण कार्यक्रमाची सुरुवात भारतामध्ये झाली होती. चला प्रश्न क्रमांक 4 तुमच्या समोर ठेवतोय. <coughs> राष्ट्रीय कार्यक्रमाअंतर्गत हिवताप विरोधी मोहीम रिकामी जागा या महिन्यात राबविली जाते. तुम्हाला माहिती आहे हिवताप जो असतो, या हिवताप हा मच्छरांमुळे होतो आणि त्यासाठी हंगामी फवारणी ही केली जाते, बरोबर आहे. ती ही कुठल्या महिन्यात केली जाते किंवा कुठल्या महिन्यामध्ये ही मोहीम राबवली जाते हे तुम्हाला माहिती असायला पाहिजे. खूप साधा सरळ प्रश्न आहे, कुठल्या महिन्यात? चला तुम्हाला माहिती असेल कुठलाही रोग येत असेल तर हा पावसाळ्यामध्ये येतो आणि पावसाळ्याच्या आधी ही फवारणी म्हणा किंवा ही मोहीम राबवण्यात येते. तर पावसाळ्याचा महिना तुम्हाला माहीत असेल तर महाराष्ट्रामध्ये पावसाळा हा 7 जूनला आपण मिरुग असे म्हणतो, मृग नक्षत्र असे म्हणतो, या नक्षत्राला चालू होते, बरोबर आहे. तर याच्यावरून तुम्हाला हिंट दिली आहे मी, तर जून महिन्यामध्ये ही करण्यात येते मोहीम. चला, प्रश्न क्रमांक 5 तुमच्या समोर आहे. यापैकी सर्वात जुना राष्ट्रीय निर्मूलन कार्यक्रम कोणता? सर्वात ओल्ड, सर्वात जुना राष्ट्रीय निर्मूलन कार्यक्रम. राष्ट्रीय कुष्ठरोग निर्मूलन कार्यक्रम, राष्ट्रीय क्षयरोग निर्मूलन कार्यक्रम, राष्ट्रीय अंधत्व निर्मूलन कार्यक्रम, राष्ट्रीय पोलिओ निर्मूलन कार्यक्रम. तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. सर्वात जुना की जी सर्वात जुनी योजना कुठली आहे भारतामध्ये असं तुम्हाला विचारलेलं आहे. तर तुम्हाला माहिती असेल लेप्रसी कशाला म्हणतात? लेप्रसी हा जो रोग होता या लेप्रसीच्या नायनाटासाठी सर्वात आधी मोहीम चालवण्यात आली होती, सर्वात आधी कार्यक्रम उघडण्यात आला होता, तोच कार्यक्रम आहे राष्ट्रीय कुष्ठरोग निर्मूलन कार्यक्रम, ऑप्शन क्रमांक 1. चला प्रश्न क्रमांक 6 अ वाक्य दिलंय, 1990 ते 91 पासून काला आजार नियंत्रण कार्यक्रम सुरू करण्यात आला. पहिलं स्टेटमेंट आहे. स्टेटमेंट ब आहे, 2002च्या राष्ट्रीय आरोग्य धोरणामुळे मध्ये 2015 पर्यंत काला आजार या रोगाचे निर्मूलन करण्याचे निश्चित करण्यात आले आहे. ऑप्शन अ फक्त अ बरोबर, ऑप्शन 2 फक्त ब बरोबर, ऑप्शन 3 दोन्ही बरोबर, ऑप्शन 4 दोन्ही चूक. या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. ओके, प्रश्न क्रमांक आपला 6 चाललेला आहे. त्याचं उत्तर अनिताताईंनी एकदम बरोबर दिलंय. क्या बात है. चलो, जबरदस्त प्रकारे तुम्ही ही सिरीज खेळतायत, म्हणजे या अँसरचे उत्तर देतायत, त्यासाठी सर्वांचे खूप खूप आभार, धन्यवाद आणि सर्वांना ऑल the best ICDSच्या एक्झामसाठी. ओके, तर ऑप्शन अ जे आहे हेच फक्त बरोबर आहे, ऑप्शन ब हे चुकलेलं आहे, त्यामुळे उत्तर येईल फक्त अ बरोबर. ओके, चला सातव्या प्रश्नाच्या आधी या पुस्तकाची ॲडव्हर्टाइजमेंट करतो. तर बघा, TCS पॅटर्ननुसार आपण अंगणवाडी मुख्यसेविका पर्यवेक्षिकेसाठी तांत्रिक डायरी तयार केली आहे. एकाच पुस्तकामधून संपूर्ण 80 प्रश्नांची जबरदस्त अशी तयारी तुमची होणार आहे. पुस्तकाचं नाव आहे विजयपथ पब्लिकेशन पुणे. लेखक आहेत आपले Vikas Sindalkar sir, Pawan Deshpande sir, Sachin Kurund sir. हे पुस्तक जर तुम्हाला विकत घ्यायचं असेल तर 9075381000 या व्हॉट्सअप कॉन्टॅक्ट नंबरवर तुम्हाला व्हॉट्सअप करायचं आहे, तुमच्या घरपोच पुस्तक पोहोचून जाईल. सातव्या क्रमांकाचा प्रश्न तुमच्या समोर आहे. खालीलपैकी कोणता कार्यक्रम 100% केंद्र पुरस्कृत नाही म्हटलंय? नाही, लक्ष द्यायचं. कधीही पेपर सोडवताना शेवटच्या शब्दाकडे लक्ष दिलं तर तुमच्या सिली मिस्टेक होण्याचे चान्सेस टळतात. ऑप्शन क्रमांक 1 राष्ट्रीय अंधत्व नियंत्रण कार्यक्रम, राष्ट्रीय एड्स नियंत्रण कार्यक्रम, राष्ट्रीय आयोडीन कमतरता आजार नियंत्रण कार्यक्रम, ऑप्शन 4 राष्ट्रीय हत्तीपाय नियंत्रण कार्यक्रम. असा कुठला कार्यक्रम आहे की जो 100% केंद्र पुरस्कृत नाहीये? या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. <coughs> मोहिनीताईंनी उत्तर एकदम जबरदस्त आणि करेक्ट उत्तर दिलंय. तर या ऑप्शन आहे उत्तर क्रमांक 4 राष्ट्रीय हत्तीपाय नियंत्रण कार्यक्रम हा 100% केंद्रीय पुरस्कृत नाहीये. याच्यामध्ये महाराष्ट्राचा वाटा, राज्याचा वाटा हा काही प्रमाणात असतो. चला, प्रश्न क्रमांक 8 तुमच्या समोर ठेवतोय. केंद्र शासनाने प्रजनन आरोग्य व बाल आरोग्य ह्या कार्यक्रमास कोणत्या वर्षी <coughs> सुरुवात झाली? कोणत्या वर्षी सुरुवात झाली? 1991, 1995, 1999, 1997. कुठल्या वर्षी केंद्र शासनाने प्रजनन आरोग्य व बाल आरोग्य ह्या कार्यक्रमास कोणत्या वर्षी सुरुवात झाली? कुठल्या वर्षी सुरुवात झाली या कार्यक्रमास? या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. मनीषाताई, सुवर्णाताई, रेश्माताई, अनिताताई, दिलीप भाऊ, मोहिनीताई या सर्वांनी उत्तर जबरदस्त पद्धतीने बरोबर दिले आहेत. 1997 साली हा कार्यक्रम चालू झाला आहे. प्रश्न क्रमांक 9 तुमच्या समोर आहे. राष्ट्रीय लसीकरण कार्यक्रमात सन 2008 पासून, राष्ट्रीय लसीकरण कार्यक्रमात सन 2008 पासून खालील लसींचा समावेश करण्यात आला. आता लस जी देते 2008 पासून महाराष्ट्र शासन आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या लसी देतात. आता गर्भवती ज्या महिला असतात त्यांना टिटॅनसचं इंजेक्शन द्यावं लागतं तिसऱ्या किंवा चौथ्या महिन्याच्या वेळेस. तर ही एक लस झाली, ही एक प्रकारची लसच आहे. जरी ते इंजेक्शन असलं टिटॅनसचं तरी ती एक प्रकारची लस आहे, बरोबर आहे. तर बघा, एड्ससाठी लस आहे का, डेंग्यूसाठी लस आहे का, विषमज्वरसाठी लस आहे का, हिपॅटायटिस बीसाठी लस आहे का? कुठल्या लसीचा समावेश 2008 पासून करण्यात आला आहे राष्ट्रीय लसीकरण कार्यक्रमामध्ये? या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं. <coughs> या प्रश्नाचं उत्तर आहे हिपॅटायटिस बी. हिपॅटायटिस बी हा असा रोग आहे, हिपॅटायटिस बी हा असा रोग आहे की ज्या रोगामुळे, हिपॅटायटिस बी हा असा रोग आहे ज्या रोगामुळे तुम्हाला लस घ्यावी लागते आणि ते तुमच्या राष्ट्रीय भारतीय कार्यक्रमामध्ये काय झालेली आहे, ॲड झालेली आहे. ओके, ॲड झालेली आहे. हा प्रॉब्लेम येतोच आपल्याला रोज, आपण काहीतरी करूयात. हिपॅटायटिस बी, ठीक आहे. चला प्रश्न क्रमांक 10, NRHM चे मुख्य उद्देश कोणते? NRHM चे मुख्य उद्देश कुठले? <coughs> मृत्यूदर कमी करणे, <coughs> IMR, MMR किंवा TFR कमी करणे, माता व बाल मृत्यूदर कमी करणे, जन्मदर कमी करणे. कुठलं याचं ऑप्शन येईल? तर बघा, NRHM म्हणजे काय? नॅशनल रुरल हेल्थ मिशन, म्हणजेच तुमचं राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियान. या अभियानाचा मुख्य हेतू आहे माता व जन्मांचा मृत्यूदर कमी करणे. ज्या गर्भवती महिला असतात त्यांच्या पोटामध्ये मूल असतं, बरोबर आहे. तर ह्या गर्भवती महिला एक तर दगावतात मुलाला जन्म द्यायच्या आधी किंवा त्यांचं मूल दगावते. तर हा मृत्यूदर आहे हा कमी करण्यासाठीच हे आपण NRHM ग्रामीण भागामध्ये राबवतोय. ठीक आहे. चला प्रश्न क्रमांक 11, विद्यमान केंद्रीय अर्थमंत्री कोण आहेत? सोपा प्रश्न आहे एकदम. विद्यमान अर्थमंत्री कोण आहेत केंद्रीय? बरं, अमित शाह भाऊ आहेत, निर्मला सीतारामनबाई आहे, राजनाथ सिंग भाऊ आहे की नरेंद्र भाऊ मोदी आहे? चला कोण आहे? तुम्हाला माहिती आहे नरेंद्र भाऊ मोदी कोण आहे? हे आहेत तुमचे पंतप्रधान. राजनाथ सिंग कोण आहे? ओके, कोण आहे? त्याला काय म्हणतात, सैनिक मिनिस्टर, काय म्हणता येईल त्याला, सैन्य मिनिस्टर आहे ते. ओके, सुरक्षा मंत्री, सॉरी सैन्य नाही, सुरक्षा मंत्री. ठीक आहे. अमित शाह कोण आहे? गृहमंत्री. ओके, तर मग राहिलं उत्तर काय? तर निर्मलाबाई सीतारामन ह्या तुमच्या केंद्रीय अर्थमंत्री आहेत.
प्रश्न क्रमांक 12 बघण्याआधी तुमच्या समोर पुस्तकाची ॲडव्हर्टाइजमेंट करतो थोडी. तर IBPS TCS नुसार सामान्य ज्ञान वन लाईनर स्वरूपात आपण एक पुस्तक काढलं आहे. पुस्तकाचं नाव आहे TCS IBPS सामान्य ज्ञान विजयपथ. GS मध्ये पैकीच्या पैकी गुणांसाठी अत्यावश्यक असं पुस्तक आहे. विजयपथ पब्लिकेशनचं पुस्तक आहे. Vikas Sindalkar sir, Meghdoot Harlekar sir, Sachin Kurund sir याचे लेखक आहे. फक्त किंमत आहे 400 रुपये. हे पुस्तक जर तुम्हाला परचेस करायचं असेल तर 9075 38 1000 या कॉन्टॅक्ट नंबरवरती तुम्हाला काय करायचं आहे, व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे, घरपोच तुमच्या पुस्तक येऊन जाईल. चला 12 नंबरचा प्रश्न अति घाईने तुमच्या समोर ठेवतोय आणि अति वेगाने तुमच्या समोर ठेवतोय. विद्यमान केंद्रीय अर्थमंत्री निर्मलाबाई सीतारामन यांनी कितव्यांदा अर्थसंकल्प सादर केलेला आहे? विद्यमान केंद्रीय अर्थमंत्री निर्मलाबाई सीतारामन यांनी कितव्यांदा अर्थसंकल्प सादर केला आहे? तर पाचव्यांदा, आठव्यांदा, सातव्यांदा, सहाव्यांदा, कितव्यांदा केला आहे तुम्हाला सांगायचं आहे प्रश्नाचं उत्तर. चला <coughs> वर्षा राणी पवार ताई 3 म्हणतायत, दिलीप शेळके 2 म्हणतायत, स्नेहलताई सातव्यांदा म्हणतायत, मोहिनी 3 म्हणतायत, सुवर्णा तिलेकर 3 म्हणतायत. चला सर्वजण 3च म्हणतायत का? सर्वजण 3च म्हणतायत ना, मग याचं उत्तर आपण 3च देऊन टाकू. सातव्यांदा खरंच त्यांनी अर्थसंकल्प सादर केलेला आहे. 13 नंबरचा प्रश्न, भारतात कोणत्या आर्थिक वर्षात सर्वप्रथम जेंडर बजेट मानले गेले? जेंडर बजेट म्हणजे काय की मेल म्हणजे पुरुष, पुरुष या जातीसाठी वेगळा बजेट, ओके, आणि महिला या जातींसाठी वेगळा बजेट, यालाच जेंडर बजेट असे म्हणतात. ओके, हे कुठल्या वर्षी मांडलं गेलं? तर 1-2ला, 2001 2002, 2010 2011, 2008 2009, 2005 2006. कुठल्या वर्षी जेंडर बजेट पहिल्यांदा <coughs> भारतामध्ये मांडलं गेलं होतं? चला या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. भाग्यश्री ताई आज खूप लेट केले तुम्ही यायला, चला तरी तुमचं स्वागत आहे भाग्यश्री ताई. वर्षा राणीताई, चला सुवर्णाताई, क्या बात है. सर्वजण उत्तर देतात परंतु कुणाचं बरोबर आहे ते बघूयात आपण. तर बघा बघा बघा, सर्वांनी उत्तर दिलेत परंतु सर्वांचे चुकलेले आहेत, फक्त एकच ताई आहेत ज्यांचं बरोबर आहेत, सुवर्णा तिलेकर ताई. 2005 आणि 6 या वर्षी हा जो जेंडर बजेट आहे हा मांडायला सुरुवात केलेली आहे. ठीक आहे, चला प्रश्न क्रमांक 14 तुमच्या समोर ठेवतोय, परंतु तो प्रश्न सोडवण्याआधी सर्वांना विनंती करतो की ताईंनो व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, चॅनलला अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जास्तीत जास्त लोकांनी या चिन्हावर क्लिक करून जास्तीत जास्त व्हिडिओची लिंक शेअर करा, सर्वांना सेंड करा. ठीक आहे, बघा 14 नंबरचा प्रश्न, अल्पवयीन मुलांसाठी आई-वडील आणि पालकांनी दिलेले योगदान लक्षात घेऊन मुलांसाठी NPS खात्यात रक्कम भरण्यासाठी कोणती योजना सुरू केली? बघा छोटेसे मुलं असतात, अल्पवयीन मुलं, या मुलांसाठी आई-वडील आणि पालकांनी दिलेले योगदान लक्षात घेऊन मुलांसाठी NPS खात्यात जमा करण्यासाठी कोणती योजना चालू केली? तर NPS Shravanbal योजना, NPS बालक योजना, NPS वात्सल्य योजना, NPS भविष्यवेधी योजना. कुठली योजना अशी आहे की ती योजना चालू करण्यात आली आहे? तर बघा, श्रवण बाळांनी काय केलं होतं? श्रवण बाळांनी त्यांच्या आई वडिलांना <coughs> तीर्थाला नेलं होतं तराजूमध्ये बसून. त्यामुळे मुलांनी वडिलासाठी केलं होतं, त्यामुळे हे तर उत्तर येणारच नाही. तुम्हाला विचारलं काय, आई वडिलांनी मुलासाठी केलं, ते पैसे जमा केले, त्यासाठी योजना विचारली. त्यामुळे बालक योजना असू शकते, वात्सल्य योजना असू शकते, भविष्यवेधी योजना सुद्धा असू शकते. त्यामुळे याचं उत्तर काय येईल? पहिलं तर आपण इलिमिनेट केलेलं आहे. ओके ओके यस, सुवर्णाताई अगेन सर्वांचं उत्तर यावेळेस बरोबर आहे. तर NPS वात्सल्य योजना, मुलांसाठी केलेली योजना वात्सल्य योजना. चला 15 क्रमांकाचा प्रश्न तुमच्या समोर ठेवतोय. प्रश्न क्रमांक 15, केंद्रीय अर्थसंकल्प 2024 मध्ये कर्करोगावरील कोणत्या औषधाला सीमा शुल्क मधून पूर्णपणे सूट दिली आहे? केंद्रीय अर्थसंकल्प 2024 मध्ये कर्करोगावरील कोणत्या औषधाला पूर्णपणे सूट दिली आहे सीमा शुल्कमधून? ट्रस्टुझुमॅब, ओसिमेटिनेब, दुर्वालुमॅब, वरील सर्व. चला या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं. अर्थसंकल्प 2024 मध्ये कर्करोगावरील कोणत्या औषधाला सीमा शुल्कमध्ये पूर्णपणे सूट दिली आहे? तर याचं उत्तर आहे वरील सर्व. चारही असे औषध आहे की यांना कॅन्सरवरील जे हे औषध आहेत, हे चारही औषधं कॅन्सरवरील आहे. तर या औषधामध्ये सीमा शुल्क जो असतो तो कमी करण्यात आलेला आहे, त्याच्यामध्ये सूट देण्यात आलेली आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे आज आपण 15 क्वेश्चन आपले आपण पूर्ण केलेत. तरी Vijaypath Prabodhini यांना आपण खूप खूप धन्यवाद देऊया. sachin kurund सर यांचा हा व्हॉट्सअप नंबर आहे 9075 38 1000 या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करून पुस्तक मागवू शकता. आज आपण टोटल 15 प्रश्न कंप्लीट केले. आज आपलं लेक्चर आहे 28 नंबरचं लेक्चर आहे. ठीक आहे, चला रोज आपण 15 प्रश्न 8 PM वाजता डेली तुमच्या बेसिसवर घेत असतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वंदे मातरम, जय शाहू फुले आंबेडकर. चला भेटूया आपण उद्या रात्री पुन्हा 8 वाजता. गुड नाईट, शुभरात्री.